नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. पाकिस्तानचे बाराशे अकाउंट ब्लॉक, भारतीय ऍप वरून अफवा पसरवण्याचा प्रयत्न हाणून पाडला. प्रत्येकाच्या हातातील मोबाईल क्षणभरात जगभरातील घडामोडी वापरकर्त्यांपर्यंत पोहोचवतो. याचाच फायदा घेत पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानने सोशल मीडियाच्या माध्यमातून
अफवा पसरवण्याचा जोरदार प्रयत्न सुरू होता. संपूर्ण भारतीय बनावटीच्या I A I या ऍपवरून या अफवा पसरवल्यास त्याच्यावर अधिक विश्वास ठेवला जाईल या हेतूने पाकिस्तानातून ऍपवर दिवसभरात बाराशेहून अधिक रिक्वेस्ट धाडण्यात आल्या. मात्र नेहमीपेक्षा येणाऱ्या रिक्वेस्ट वाढल्याचे आणि त्यातही त्याद्वारे भारताविरोधी मेसेज पाठवले जात असल्याचे लक्षात येताच ऍपचे निर्मात्या डोंबिवलीकर तरुणांनी पाकिस्तानच्या सर्व रिक्वेस्ट फेटाळून ही अकाउंट ब्लॉक करत व्यवसायापेक्षा देशप्रेमाला महत्व दिले आहे. डोंबिवलीतील कपिल अग्रवाल या तरुणाने ओंकार मयेकर आणि ए आय तज्ञ यश कदम यांच्यासह देशभरातील तज्ञ इंजिनियर्सना एकत्र आणून I A I हे नवे कोरे ऍप बाजारात आणले असून सोशल मीडियावरील अनेक प्रचलित ऍपना हे ऍप टक्कर देत आहे. चार महिन्याच्या कालावधीत या ऍपचे दहा लाखापेक्षा अधिक या ऍपचे दहा लाखापेक्षा अधिक सबस्क्रायबर झाले असून इतर ऍपच्या तोडीस तोड माहिती पुरवणारे ऍप लोकांच्या पसंतीस उतरत आहे. बावीस एप्रिल रोजी पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पुढील काळात निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून पाकिस्तानी हॅकरनी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बनावट अकाउंट तयार करून त्याद्वारे भारताविरोधी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न चालवला होता. मात्र याची कुणकुण लागताच अग्रवाल आणि त्यांच्या टीमने त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडताना आपल्या वापरकर्त्यापर्यंत चुकीची माहिती पोहोचू नये यासाठी दोन दिवसात बाराशे पाकिस्तानी रिक्वेस्ट रिजेक्ट केल्या. देशप्रेमापुढे व्यवसाय कधीही मोठा नाही. देशाबद्दल योग्य अशीच माहिती जगभरात पोहोचावी, चुकीचे समज गैरसमज आपल्या माध्यमातून पसरले जाऊ नये याची काळजी घेऊनच आपण या रिक्वेस्ट फेटाळल्याचे अग्रवाल यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव ओंकार मयेकर. सो मी या कंपनीत as a C T O काम करतो. तर आमच्या ॲपचं नाव आहे I A I. हा एक सोशल मीडिया ॲप आहे. जसे बाकीचे सोशल मीडिया ॲप आहे तसंच तुम्ही इथे कोणता पण तुमचा कॉन्टेंट अपलोड करू शकता. अ, त्या व्यतिरिक्त आम्ही फ्रेंड्स अड्डा, त्याच्यानंतर फॅमिली ट्री, त्याच्यानंतर क्रिएटर्ससाठी भरपूर सारे अ, विविध असे ऑप्शन्स दिले आहेत जे इतर सोशल मीडियामध्ये तुम्हाला भेटणार नाही. आत्तापर्यंत आमचे एक लाखच्या वरती डाउनलोड झाले आहेत आणि स्टील we R growing. तर आता प्रॉब्लेम असा झालेला की अराऊंड सत्तावीस ते एकोणतीसच्या दरम्यान जेव्हा हे वॉरचं चालू होतं त्यामध्ये अ, आम्हाला हे समजत होतं की रिक्वेस्ट पाकिस्तान स्पेसिफिक जास्त जर जास्त यायला लागले आणि त्याच्यानंतर अ, एक सर्टन पॉईंट नंतर म्हणजे आम्ही अलाव केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की हे जास्त होतं आहे, मग आम्ही त्यांना त्या युजर्सना ब्लॉक करायला लागलो. तर आम्हाला समजलं की जवळपास बाराशे ते तेराशे अकाउंट्स पाकिस्तानमधनं क्रिएट झाले होते आणि त्याच्यानंतर ते लोक व्हिडिओज टाकत होते आणि ते सगळे नरेटिव्ह असे पसरवत होते की आम्ही इंडियाला हरवलं किंवा आम्ही इंडियाचा रफायल पाडला आणि म्हणजे फॉल्स नरेटिव्ह त्यांना हे करायचं होता, लोकांना दाखवायचा होता आणि त्याच्यासाठी हे सगळे व्हिडिओज टाकत होते. आम्हाला समजलं तसंच आम्ही त्या व्हिडिओजना स्टॉप केलं, ब्लॉक करून टाकलं त्या युजर्सना पण. आता ते आम्ही त्यांना अलाव नाही करते म्हणजे आपला ॲप यूज करायला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.